नमस्कार मंडळी, आपण पाहत असलेल्या Man Maharashtracha न्यूज नेटवर्कमध्ये आपलं हार्दिक स्वागत. कुरणेवाडी तालुका माण येथील सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री हरिश्चंद्र आटपाडकर सर यांचा वाढदिवस विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला आहे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, या उक्तीप्रमाणे कुरणेवाडी तालुका माण येथील सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असलेले, ज्यांनी शालेय विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप करण्याची परंपरा गेल्या दहा वर्षापासून अखंडितपणे अबाधित ठेवली आहे. त्याचबरोबर पाणी हेच जीवन समजून कुरणेवाडीच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेसमोर शाळकरी मुलांची तहान भागवण्यासाठी स्वखर्चातून कुपनलिका निर्माण करून चक्क शाळेसमोरच मुलांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करून दिली. असे एक दिलदार आणि समाजाभिमुख व्यक्तिमत्व माननीय श्री हरिश्चंद्र आटपाडकर सर यांच्या वाढदिवसानिमित्त कुरणेवाडी येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शाळेतील मुलामुलींना भविष्यात स्वसंरक्षण करता यावे या दूरदृष्टीने त्यांनी स्वखर्चातून सुरू ठेवलेले तायक्वांदो क्लासेस दरम्यान या माध्यमातून अनेक जण तालुका, जिल्हा, विभाग तसेच राज्य पातळीवर चमकले असून दत्ता अनिल खांडेकर हा मुलगा देश पातळीवर तसेच आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळला आहे. त्याचबरोबर अनेक विद्यार्थ्यांनी गोल्ड मेडल, सिल्व्हर मेडल अशी पदके मिळवून कुरणेवाडी गावच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला आहे. ग्रामीण भागातील मुलामुलींना भविष्यातील संघर्षाशी दोन हात करता यावेत यासाठी हरिश्चंद्र आटपाडकर सरांनी खूप मोलाची कामगिरी बजावली आहे. दुष्काळी परिस्थितीत कुरणेवाडी गावातील रानमाळात वास्तव्य करणाऱ्या नागरिकांसाठी स्वखर्चातून पिण्याचे पाणी टँकरने घरोघरी पोहोचवले. तसेच सर्वसामान्यांसह गोरगरीब व गरजू नागरिकांना नेहमीच मदतीचा हात पुढे करणारे हरिश्चंद्र सर यांच्या वाढदिवसानिमित्त कुरणेवाडी प्रीमियर लीग क्रिकेट सामन्याचे आयोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर रक्तदान शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते. सालाबादप्रमाणे विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप त्यांनी केले असून नागरिकांच्या सोयीसाठी स्वखर्चातून घरगुती विद्युत खांब दिले आहेत. अशा विकासाभिमुख सन्माननीय हरिश्चंद्र आटपाडकर सर यांच्या वाढदिवसानिमित्त तालुक्यासह जिल्ह्यातील मान्यवरांनी सोशल मीडियावरून तसेच भ्रमणध्वनीवरून फोन करून तर काही मान्यवरांनी प्रत्यक्ष भेट देऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या असल्याचे त्यांनी सांगितलं.
संपादक सिद्धार्थ सरतापेसर, Man Maharashtracha न्यूज. मंडळी, आपल्यासाठी आपल्या परिसरातील घडामोडींच्या अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.